आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. Ujjwal Nikam यांच्यामुळे रक्षा खडसे यांचं मंत्रिपद धोक्यात आहे. Ujjwal Nikam यांची राष्ट्रपती कोट्यातनं राज्यसभेवर निवड झालेली आहे. लोकसभेत पराभूत निकम यांचं राज्यसभेवरती पुनर्वसन करण्यात आलंय. तर निकमांच्या मंत्रिपदासाठी मात्र गिरीश महाजन हे देखील आग्रही असल्याचं कळतंय आणि त्यामुळे अर्थातच यासाठी खडसे यांचं जे राज्य मंत्रिपद आहे ते धोक्यात येऊ शकतं असंही कळतंय. Ujjwal Nikam हे ज्येष्ठ ॲडव्होकेट आहेतच आणि त्याचबरोबरीनं विशेष सरकारी वकील अशी त्यांची ओळख आणि त्यामुळेच त्यांच्यासाठी एखादं खास हे मंत्रिपद, राज्यमंत्रीपद त्यांना दिलं जाऊ शकतं. अधिक माहिती घेऊयात मंगेश जोशी यांच्याकडनं. मंगेश, काय अधिक माहिती? निकमांच्या मंत्रिपदासाठी बरेच जण आग्रही आहेत असं कळतंय आणि खडसे यांचं पद त्यासाठी जाऊ शकतं का?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर ज्येष्ठ कायदेतज्ञ Ujjwal Nikam यांची राष्ट्रपतींकडून नामनिर्देशित सदस्य म्हणून राज्यसभेवर नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि लवकरच त्यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची दाट शक्यता देखील वर्तवली जात आहे. निकम यांना मंत्रिपद मिळालं तर सध्याच्या केंद्रीय युवक व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांना मंत्रिपद सोडावे लागू शकते अशी देखील एक चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. ज्या पद्धतीने खरं तर सद्यस्थितीत जळगाव जिल्ह्यामध्ये जे आहे आता Ujjwal Nikam यांच्यामुळे 3 खासदार हे झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीत जरी खरं तर निकमांना पराभव पत्करावा लागला असला तरी भाजपकडून त्यांचं पुनर्वसन करण्यात आल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे निकटवर्तीय मानले जाणारे Ujjwal Nikam यांची मंत्रिपदाची वर्णी लागण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. मात्र या संपूर्ण घडामोडीमुळे कुठेतरी रक्षा खडसे मात्र यांच्या मंत्रिपदाला धोका निर्माण झाल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळे नेमकं आता या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने जे आहे खरं तर Ujjwal Nikam यांच्या मंत्रिपदासाठी कोणते कोणते नेते आग्रही या ठिकाणी असणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर भाजपचे नेते व उत्तर महाराष्ट्राचे सर्वेसर्वा म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन खरं तर हे एकनाथ खडसे यांचे राजकीय वैरी मानले जातात. त्यामुळे कुठेतरी गिरीश महाजनांकडून देखील या संदर्भात संपूर्ण फिल्डिंग लावली जात असल्याचं देखील बोललं जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद मंगेश या संपूर्ण माहितीसाठी.